नमस्कार, सोमनाथ कदमबांडे, आपल्या गावठी शास्त्रज्ञ युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन जुगाड घेऊन आलेलो आहे. आपली मोटर भीमा नदीमध्ये आपण मोटर असते आपली बसवलेली. आता पाऊस भरपूर चालू आहे, तर आता पाणी वाढण्याची शक्यता आहे. आता तुम्ही बघत असताना शी शी दाखव. एवढ्या हाईटवरती आपली शेती आहे आणि इथून इथून खाली असा उतार आहे. जवळजवळ उतार एक 30 फुटाच्या आसपास उतार आहे आपल्या मोटरीचा.
30
आपली मोटर आता त्या ठिकाणी बसवलेली आहे, पण पाणी आता त्या कोपऱ्यावरती दिसत आहे. तर आता वरती भरपूर पाऊस चाललाय, त्यामुळे आता इथपर्यंत पाणी येते हाईटपर्यंत. तर आता आपल्याला काय करायचे, मोटर वरती घ्यायची. तर आता मोटर तर 5-6 माणसं लागतात तेव्हा मोटरवरती. पण याच्यासाठी एक आहे ना, आता हे आपले मित्र आहेत, यांनी एक जुगाड केलेले आहे. ते मी तुम्हाला जुगाड मोटरवरती कशी घ्यायची, 3 माणसं लय झाली मोटरवर घेण्यासाठी. तुम्हाला मी जुगाड दाखवते, जुगाड काय केलेले. तर आता हे तिघं जण आम्ही, हे एक गावकरी आहेत, मी एक आणि हे शेतकरी. आता ह्या शेतकऱ्यांनी मोटर एक कितीचं मोटर आहे, 5चं मोटर आहे.
5.
आता हे वर घेण्यासाठी काय जुगाड केलंय पाहुणं सांगा तेवढं.
काय नाही, फक्त
मोटरीला ते दावं कुठं बांधलेलं आहे तुम्ही? ते मधल्या गळ्यामध्ये त्यांनी दावं बांधलेले आहे.
मधल्या गळ्यात,
दावं जवळजवळ माझ्या अंदाजाने असन 3 आणि 3 6 फुटाचं दावं आहे.
3 फूट.
त्याला गोल करून डायरेक्ट हे केलेले आहे. हां, ते मध्ये म्हणजे जिथं रशी आवडते त्या ठिकाणी बांधलेले आहे ना.
हा,
हां, आता ते त्याची प्रोसेस काय पुढं कसं करायचं, तुम्ही काय करताय त्याला?
दोन जण वर वडायला आणि एकटा इथून फक्त उचलायला.
हां, हे तुम्ही बघा, हे अख्खं घसरटे आहे. तर आता हे दावं यांच्या हातामध्ये दिलेलं आहे एक, आणि आता मी एक इथं धरणार आहे दावं ह्या ठिकाणी. म्हणजे आम्ही दोघं जण वाढण्यासाठी, आणि त्यांनी ते जुगाड केले ते करा बरं, कसं करताय?
नाही नाही, ते जाऊ तुम्ही याच्याकरता धरले, मोटर जर मी वर आली तर फक्त खाली घसरून.
हा, तर खाली घसरून म्हणजे एक फक्त मोटरीला ओढून धरण्यासाठी हे दावं आहे.
हा
या दाव्याचा फक्त रोल तेवढाच आहे, सगळं काम ते शेतकरीच करणार आहे.
हा,
हां, चला पुढं काय ते कसं करणार आहे?
हे आपलं डायरेक्ट एका खांद्याहून आणि दुसरं छातीवरून.
हां, म्हणजे जे काय बामणाच्या गळ्यामध्ये जी दुरी असते का त्या पद्धतीत ते त्या पद्धतीत घालायचं.
हा, त्या टाईप.
आता ही दुरी, हां बघा, आता त्यांनी घातलेली आहे.
हे असं.
आता ह्या पद्धतीत ही दुरी घातलेली आहे त्यांनी.
हा
आता ही दुरीचा रोल काय आहे, ते मोटर फक्त वर उचलून धरण्याचं काम करतात आणि वर टाकले. ह्या दुरीने फक्त मोटर थोडा हात ताण धरून फक्त वरती ओढून धरायची.
हा, जाऊ द्या.
हां हां, ओके.
हा
आता हे बघा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये हे काम चाललेलं आहे. हां,
हा
हे बघा, एक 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 फुट फुट मोटर वर येते.
हा,
म्हणजे हे अशा पद्धतीने ह्या शेतकऱ्यांनी डोकं लावलेलं आहे. एक नंबर जुगाड आहे आणि मोटर पण आहे ना, लय माणसांची गरजच नाही, एकदम सिंपलमध्ये
दोन असले ना तरी जमते.
दोन असले तरी मोटरवर इथे असं ते काय जुगाड आहे नेमके आता जवळून दाखवा बरं. मोटरवर काढलेली आहे आता.
रशी जिथून मिळते ना त्या ठिकाणी घेतलं.
हा, रशीच्या ठिकाणी ही दोरी वळून घेतलेली फक्त त्यांनी आणि ह्या पद्धतीने आपल्या अशी बांधलेली, जेणेकरून आपल्या गळ्यामध्ये घालता येईल, मोटरीमध्ये गुंतून आणि आपल्या गळ्यात गुंतून अशा हिशोबाने ही दोरी बांधलेली आहे. बघा, हे एक मस्त सिस्टीम जुगाड केलेली आहे शेतकऱ्यांनी. हे बघा तुम्ही, एवढी खोल नदी आहे. तिथून मोटर आता आम्ही ते एका मिनिटामध्ये ते जे दिसतंय ना ते फुटबॉलच्या म्हणजे वरचा हे टाकलेला बेंट टाकले बघा तिथं, तिथून मोटर इथपर्यंत ओढीत आणलेली आहे वरती.
एका मिनिटाच्या आत आणली बघा.
एकदम सिंपलमध्ये वरच्या माणसांना कामच नाही, फक्त वरच्या माणसाने दोरी ओढून धरायची आहे. आणि ह्या शेतकऱ्यांनी हे जुगाड बनवलेलं आहे.
फक्त मोटर खाली नाही गेली पाहिजे.
तर हे जुगाड आज मी बघितलं, माझी पण मोटर एवढी, पण आम्ही 5-6 जण जातो तेव्हा मोटरवरती. ह्या शेतकऱ्यांनी एक भारी जुगाड लावले, एक सहज आज हाका मारली त्यांनी आम्हाला, आमची एवढी मोटर फक्त दोरी धरू लागा म्हणून. ते आज हे आम्हाला कळालं की हे असं जुगाड भारी म्हणून. बघा, हे एक नंबर जुगाड आहे शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी उपयुक्त आहे. जर कोणी माणूस नसेल ना, तर एक जर वल्ल नसेल ना, तर एक माणूस एकटाच माणूस वर घेऊ शकतो. काय म्हणले?
एकटाच माणूस वर घेऊ शकतो वरला नसेल.
वल्ल नसेल तर ना, वल्ल असल्यावर फक्त दोरीदार आहे माणूस लागतो म्हणायचं.
हा, फक्त दोरी धरायची, मोटर वर आलेली खाली जाऊ नये.
ओके, धन्यवाद धन्यवाद. शेतकऱ्यांचं आभार मानवते ते कमीच आहे, कारण हे जुगाड लय बेस्ट आहे एका शेतकऱ्यासाठी, कारण हे एकदम मस्त जुगाड आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.